सर्वांचं स्वागत आहे. हे बघा दिसलोय. तर मित्रांनो, भाजपला इतक्या मोठ्या प्रमाणात विजय का मिळतोय, विजय कसा मिळतोय, हा प्रश्न महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक नागरिकाच्या तोंडावर एकच दिसतंय, भाजपला एवढ्या जागा कशा जिंकता येत आहेत, भाजप एवढ्या मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने विजय प्राप्त करतोय. महाराष्ट्र झालंय, मध्य प्रदेश झालंय, दिल्ली झालंय आणि आता बिहारमध्ये येऊन पोहोचलंय. हा विजयाचा रथ मित्रांनो संपूर्ण भारतामध्ये घेऊन जाण्याचं काम बीजेपीनं केलेलं आहे. तर हा बिहार आज त्यांनी 200च्या पलीकडं 200 प्लस सीट्स आज एनडीएच्या पारड्यात पाडलेले आहेत. त्यामुळे याच विजयाचा रथ, या विजयाच्या रथामागचे नेमकं चाक, नेमकं मार्गक्रमण, नेमका अर्जुन, नेमका कृष्ण कोण आणि या कृष्णाची स्ट्रॅटेजी काय आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चालू करू मित्रांनो. पहिलंच कारण आहे नरेंद्र मोदीचं नेतृत्व. मित्रांनो, मी 10 कारणं डिस्कस केलेले आहेत, न्यूट्रल पद्धतीने हा सगळा व्हिडिओ बनवलेला आहे. आज भारतातील सिच्युएशन, न्यूज मीडियाची कमेंट बॉक्स, महाराष्ट्रातील जनता आणि सगळं विश्लेषण करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये जवळपास 10 कारणांची चर्चा केलेली आहे. 10 कारणं. तर 10 कारणं अतिशय न्यूट्रल पद्धतीने आणि न्यूट्रल राहून ते संपूर्ण व्हिडिओमध्ये ठेवलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही एका बाजूला झुकलेले नाहीत आणि ते खरेखुरे कारणं आहेत. मित्रांनो, या विश्लेषणासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली, त्यामुळे तुम्ही ते सिरियसली बघा आणि लक्षात घ्या. यामध्ये विरोधी पक्षसुद्धा बघत असेल तर त्यांनी सुद्धा हे कारणं लक्षात घ्यायला पाहिजेत. तर <clears throat> पहिलं कारण नरेंद्र मोदींचं नेतृत्व. मित्रांनो, इकडे सशक्त नेतृत्व आहेत. 2014ला नरेंद्र मोदी सर्वत्र मीडियामध्ये असेना की फेसबुक सोशल मीडियामध्ये असेना, सर्वत्र दिसायला पाहायला मिळाले. तेव्हापासून हे नेतृत्व सार्वजनिक सभांमध्ये प्रभाव टाकत आहे, जनतेशी थेट संवाद साधत आहे आणि एक निर्णायक व दृढ नेतृत्व आहे. म्हणजे निर्णय घेण्यासाठी एक सशक्त नेता म्हणून प्रतिमा पुढे येत आहेत. त्यामुळे ह्या नेतृत्वावर देशाने 2014 मध्ये विश्वास ठेवला, तोच विश्वास 2019, 2019 2024 मध्ये पण राखलेला आहे. त्यामुळे हा विजयाचा रथ मार्गक्रमण करण्यामध्ये नरेंद्र मोदींचं मोठं नेतृत्व लाभलेलं आहे. दुसरं कारण बघू मित्रांनो, सर्वात मोठं, सर्वात ओरिजिनल सध्याच्या घडीला 2022-23 पासून, 23 पासून का असेना, 2024 पासून म्हणा तुम्ही, हे कारण आज मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. प्रत्येक स्टेटमध्ये लाडक्या बहीणसारख्या योजना आज सर्वत्र दिसत आहेत. लाडकी बहीण म्हणजे मित्रांनो विशेषतः महिला मतदारावर प्रभाव टाकण्यासाठी कामी येत आहेत. तर हे थेट लाभ योजना म्हणजे काय, तर हे DBT आहेत. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर हे कुठून आली, पुढे एक योजना आहे त्या माध्यमातून आलेली आहे DBT. एवढी खतरनाक योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये का असेना, संपूर्ण भारतामध्ये याच योजनेमुळे डायरेक्ट महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. याच पैशामुळे, ह्या DBT योजनेमुळे प्रत्येक महिलाच्या खात्यात पहिली महाराष्ट्राची निवडणूक पहिला हप्ता जर पकडला तर 3000 जवळपास पहिलाच हप्ता महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यात जमा झाला आणि महिलांना आनंद मावेनासा झाला आहे. तर मित्रांनो आज 3000 महाराष्ट्राच्या महिलांच्या खात्यात पडले आणि पहिलाच हप्ता बिहारमध्ये 10,000 रुपये महिलांच्या खात्यात पडले. 10,000 हे काही कमी रक्कम नाही. आज मजूरदार महिलाला 10,000 येणं काही कमी नाही. त्यामुळे भावनिक व आर्थिक प्रभाव या मतदारांवर पडला. महिलांच्या नावावर पैसे थेट खात्यात जमा, याचा भावनिक आणि आर्थिक दोन्ही पातळ्यांवर मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला. त्यामुळे BJPला हा विजयरथ घेऊन जाण्यास अत्यंत सपोर्ट मिळालेला आहे. नंतर बघा, विश्वास निर्माण म्हणजे या योजनेमुळे महिलांच्या हातात पैसे प्रथमच सुरक्षितपणे पोहोचत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यात ही सरकार आमच्यासाठी काम करते असा विश्वास निर्माण झालेला आहे. त्यामुळे हा विश्वास महिलांना जो तयार झाला तो पुरुषापेक्षा चांगल्या पद्धतीने झाला, कारण पुरुष चेंज होऊ शकते, बदलू शकते. पुरुषांच्या खात्यात जर तुम्ही 10,000 का नाही 20,000 जरी टाकले असते तरी बदलले असते, परंतु महिला जास्त सकारात्मक आहेत. महिला अशा जे भावनिक होऊन जातात अशा वेळी की आम्हाला आमच्या भावाने 3,000 टाकले, 10,000 टाकले आणि आज आम्हाला सशक्त बनवलं, असा त्यांना एक भावनिक साथ मिळतं. त्यामुळे महिला मतदार भाजप, NDA किंवा तत्सम सत्ताधारी पक्षाकडे मोठ्या प्रमाणात झुकले आणि याचाच परिणाम अनेक राज्यांच्या निकालात दिसून आला. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात जे विजय जो चेंज करण्याचं काम झालेलं आहे ते या योजनामुळे. ठीक आहे, तर पुढे बघू तिसरं कारण.
अतिशय महत्त्वाचं कारण PM Ujjwala योजना, PM Jan Dhan योजना, आयुष्मान भारत योजना. हे बघा, हे गॅसवर लेडी स्वयंपाक करते, स्वच्छ इंधन मिळाल्याने घराला धूरमुक्त स्वयंपाकाचा फायदा झाला. प्रधानमंत्री जनधन योजना 2014-15ला आली होती मित्रांनो, आणि या योजनेमुळे ग्रामीण भागातला का असेना किंवा शहरी भागातला का असेना, महिलांना, प्रति महिलांना एक अकाउंट बँकमध्ये तयार झाले आणि त्यांच्या अकाउंटमध्ये वारंवार पैसे येत राहिले. त्यामुळे प्रधानमंत्री जनधन योजना अशी योजना ठरली की ते महिलांना आज विकासाच्या पथावर घेऊन जात आहेत, स्वावलंबनाच्या पथावर घेऊन जात आहेत आणि सशक्त बनलेली आहेत महिला. आज महिलांचं प्रत्येक परिवारामध्ये चालतंय, नवऱ्याला सुद्धा ऐकावं लागतंय, कारण 3000 1500 या 1500मुळे महिला नवऱ्यावर सुद्धा आणि परिवारात सुद्धा सशक्त झालेली आहेत. त्यामुळे महिला याचाच परिणाम महिला वोटरवर पडलेला आहे आणि महिला वोटर ॲटोमॅटिकली BJPच्या बाजूने झुकलेला आहे. नंतर आयुष्मान भारत योजना एक चांगली योजना आहे. जर दुःखाच्या काळात सरकार त्या परिवाराच्या बाजूने असेल तर कोणत्याही परिवाराला त्या पक्षाची एक भावनिक साथ मिळते, एक अशी भावना तयार होते की या सरकारने माझ्या कुटुंबाला दुःखाच्या काळात वाचवले, मोठ्या संकटातून, मोठ्या आजारपणातून वाचवलंय, त्यामुळे या पक्षासोबत आज आम्ही आहोत, असं एक विश्वास तयार होतो. त्यामुळे या मोठ्या प्रमाणावर विकास योजनामुळे BJPला हा विकासाचा रथ पुढे पुढे घेऊन जायला मदत मिळालेली आहे. नंतर बघा, बूथ स्तरावरील मजबूत संघटन व पन्ना प्रमुख व्यवस्था. या पन्ना प्रमुख व्यवस्थेमुळे आणि बूथ स्तरावरील मजबूत संघटनेमुळे भाजप जो सक्रिय कार्यकर्त्याची फळी उभा करू शकलेला आहे, तो अतिशय सक्षम आहेत. आणि पन्ना प्रमुख व्यवस्था म्हणजे प्रत्येक मतदाराचा मागोवा घेणे, जिल्हा नेटवर्क, शिस्तबद्ध संघटना तयार झाली. RSSने मोठ्या प्रमाणात BJPला साथ दिली, ज्यामुळे एक शिस्तबद्ध संघटना तयार होऊन मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलेली आहेत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे एकही मतदार दुर्लक्षित जात नाही. म्हणजे बूथपासून ते जिल्हा स्तरापर्यंत अतिशय शिस्तबद्ध नेटवर्क आहेत. तर पुढे बघू, पाचवं कारण आहे मित्रांनो, विरोधकांमध्ये एकजूट नाही, याचा फायदा BJPला मिळालेला आहे.
तर विरोधी पक्ष बघा तुम्ही, मोठ्या प्रमाणात फूट जाणवतंय. हे इंडिया आघाडी म्हणून कधी कधी लढतंय तर कधी कधी क्षेत्रीय पक्षासोबत आघाडी करतंय, कधी कधी स्वतंत्र लढतंय. काँग्रेस असे ना किंवा प्रादेशिक पक्ष असे, असे विविध पक्ष कधी एकजूट दाखवतात तर कधी फूट पडतात. त्यामुळे याचाच फायदा हा भाजपला मिळालेला आहे, कारण भाजप एक संद रणनीती आखत आहेत. एक चेहरा आहेत नरेंद्र मोदीचा, एकच कथा आहेत हिंदू किंवा देश आणि एकच मशिनरी आहेत. या संयोजनाने भाजप निवडणुकीच्या मैदानात उतरत आहे. त्याचाच फायदा बीजेपीला होत आहे आणि विजय रथ संपूर्ण भारतामध्ये चालत आहेत. नंतर बघा सहावं कारण, हिंदुत्व व राष्ट्रवादाची कथा. हे हिंदुत्व, राम मंदिर असो, UCC असो की राष्ट्रीय सुरक्षितता, हे मुद्दे भावनिक लहरी निर्माण करतात. विशेषतः युवा आणि ग्रामीण मतदार या कथानकाला प्रतिसाद देतात मित्रांनो. त्यामुळे आज बीजेपीला मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहेत. UCC म्हणजे युनिफाईड सिव्हिल कोड म्हणजे समान नागरिक कायदा. हा समान नागरिक कायदा अतिशय महत्त्वाचा आहे आणि यामुळे नागरिकांचा याला पाठिंबा मिळतोय. ठीक आहे, किंवा मग जम्मू काश्मीरचा इश्यू असो की राम मंदिरचा इश्यू असो, त्या सर्वांमध्ये नागरिकांचा पाठिंबा मिळतोय, म्हणजे बहुसंख्याक नागरिकांचा मिळतोय असं माझं म्हणणं आहे. आणि बहुसंख्याक लोकांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. तर पुढे बघा, OBC, दलित, महिला लाभार्थी गटांना टार्गेट केलेलं आहे. हे बहुसंख्याक आहेत, दलित असो, OBC असो, महिला असो. त्यामुळे सबका साथ सबका विकास या संकल्पनेवर त्यांनी भर दिलेला आहे. महिला योजना तयार केलेल्या आहेत. महिलांना स्वतंत्र योजना दिल्याने मतदल विस्तृत झालेले आहेत आणि महिलांचा विश्वास नेहमी प्रामाणिक विश्वास असतो, एकाच पक्षाकडे झुकलेले असतात कारण त्यांचा फायदा झालेला आहे. लाभार्थी गटांना मदत दिलेली आहे. जे चांगल्या चांगल्या विकासाच्या योजना विविध समाज घटकांसाठी तयार करून सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ देऊन सामाजिक समावेशनाला प्रोत्साहन मिळालेलं आहे. नंतर आठवं कारण बघा, सर्वात शक्तिशाली डिजिटल प्रचार प्रणाली. एवढी शक्तिशाली आहेत की व्हॉट्सॲप ग्रुप असो, बूथस्तरीय डेटाबेस असो की सोशल मीडिया असो, सर्वत्र भाजप पाहायला मिळते. भाजपचा प्रचार मशिनरी इतर पक्षांच्या तुलनेत अनेक पटीनं अधिक सक्रिय आहेत. त्यामुळे मित्रांनो, या 8 कारणामुळे BJP आज विजयरथ हाकत आहेत. पुढं नवं कारण बघा मित्रांनो, भाजपची आर्थिक ताकद आणि प्रचार. हे नवं कारण अतिशय महत्त्वाचं आहे. याच आर्थिक ताकदीमुळे आज BJP मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहेत, प्रचारात उतरलेली आहेत. सर्वत्र होर्डिंग, सर्वत्र जाहिरात ही BJPची तुम्हाला दिसेल. त्यामुळे मोठी आर्थिक ताकद BJPला मिळालेली होती. याच माध्यमातून त्यांनी जाहिरात मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आता निवडणूक रोख्यांतून म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड्समधून सर्वात जास्त निधी या पक्षाला मिळालेला आहे, BJPला मिळालेला आहे. त्यामुळे सर्वात श्रीमंत पक्ष ठरलेला आहे. डिजिटल माध्यमांचा वापर केलेला आहे. सोशल मीडिया असो, आता सांगितलं त्याप्रमाणे व्हॉट्सॲप असो, यूट्यूब असो, खूप सक्रिय आहेत. त्यामुळे थेट मतदारापर्यंत पोहोचतात आणि विशिष्ट लोकांना लक्ष्य करून जाहिराती दाखवतात. पारंपरिक माध्यमांचा प्रभावी वापर झालेला आहे. TV असो, रेडिओ असो किंवा वर्तमानपत्र असो, वर्तमानपत्रामध्ये मोठ्या प्रमाणात जाहिरात, सर्वात पहिल्याच पेजवर सर्वात मोठा फोटो असतो BJPच्या नरेंद्र मोदी या नेतृत्वाचा. त्यामुळे संपूर्ण मतदारापर्यंत आणि नागरिकापर्यंत तो चेहरा सतत जात आहे. मोठ्या सभा आणि प्रचार. आता ह्या मोठ्या सभा देशभरात रोड शो, जनसंपर्क कार्यक्रम या माध्यमातून लोकप्रियता व ताकद दिसून येत आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं कारण होतं हे. आता 10व्या कारणाकडे वळू आपण. तर अतिशय महत्त्वाचं कारण, सर्वात महत्त्वाचं कारण हेच ठरत आहे. बॅकअपला हे कारण आहे, त्यामुळे BJP मोठ्या प्रमाणात विजय प्राप्त करत आहेत. मीडिया झुकलेला आहे, पक्षपाती करणारा मीडिया आहे. आज या मीडियाला गोदी मीडिया असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि अंजना कश्यप असो किंवा हे व्यक्ती असो किंवा इतर मीडिया पर्सन असो, आज ते एकाच पक्षाकडून बोलण्याचं काम करत आहेत, झुकलेलं वृत्तदर्शन करत आहेत. बातमी सादर करताना विशिष्ट राजकीय किंवा सामाजिक विचारांकडे झुकणे, ज्यामुळे माहिती तटस्थ राहत नाही. तर मी हे माझ्या मनाने सांगत नाही मित्रांनो, आज यांच्याच न्यूज चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये बघा, सर्वत्र यांच्याच विरोधात कमेंट आढळेल आणि याचा सर्वत्र विश्लेषण करून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. प्रत्येक या विश्लेषणाला काही ना काही आधार आहेत, नुसत्या हव्यात गोष्टी नाही. नंतर बघा, पक्षपाती बातम्या आणि विश्लेषण, एकाच पक्षाला किंवा विचारसरणीला अनुकूल बातम्या देणे आणि प्रतिस्पर्धकांना नकारात्मक पद्धतीने दर्शवणे, यामुळे BJP टॉपला राहत आहे. तेच बघा तुम्ही, विरोधी पक्ष, आज विरोधी पक्षाचा सर्वात मोठा नेता, विरोधी पक्ष नेता जो जनतेनं मान्य केलेला आहे तो म्हणजे राहुल गांधी. आज यांचं न्यूजमध्ये फारसं दाखवलं जात नाही. विशेषतः न्यूजवाल्यांचं काम आहे जनतेची बाजू घेणं, खरंखुरं दाखवणं, सत्ताधारी पक्षांना त्यांच्या चुकांवर बोट ठेवणं. हे जे काम करते राहुल गांधी करते, परंतु या मीडियावाल्यांचं काम आहे ते दाखवायला पाहिजेत, परंतु ते न दाखवता उलट राहुल गांधींना प्रश्न करतंय आणि जनतेसमोर एक निगेटिव्ह सिनेरिओ तयार करत आहेत. नंतर बघा, विकलेले माध्यम, व्यावसायिक किंवा राजकीय हितसंबंधासाठी बातमीदारावर दबाव टाकणे, ज्यामुळे बातम्या विकृत केल्या जातात. मी फक्त एकाच पक्षाला म्हणत नाही, तर या कारणामुळे सुद्धा विजय प्राप्त होत आहेत. तर मित्रांनो, हे सगळे 10 कारणं अतिशय विश्लेषण पद्धतीने आपण तुमच्यासमोर मांडलेत आणि याचा संयुक्त परिणाम असा झाला की भाजपचा विजय हा एका कारणाचा नाही, तर तो आहे नेतृत्व, संघटन, प्रचार, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला, गरीब लाभार्थींना थेट दिलेल्या योजनांचा प्रभावाचा संयुक्त परिणाम, त्याला DBT किंवा थेट लाभ हस्तांतरण योजना याचा परिणाम आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सत्ताधारी पक्षाने ऐन निवडणुकीच्या वेळी मतदारांना दिलेली लाच आहेत की जनकल्याण योजना आहेत? भविष्यात कोणता घटक सर्वात निर्णायक ठरेल? कॉमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा. धन्यवाद मित्रांनो, एवढे बोलून आम्ही थांबतोय. परत Pune Pariksha Paathshala तुमच्यासाठी अजून नवीन एक व्हिडिओ घेऊन येतील आणि तुमचं मत जरूर तुमच्या या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.